Good morning guys. आज सकाळी सकाळीच मी गाडीची चावी विसरून गेलोय. हलका हलका पाऊस यायला लागलाय. रेनकोट घालूनच निघतो मी ऑफिसला. आता गाडी थांबायला नको मध्येच. आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. इथे मला जाताना शिव मंदिर सुद्धा लागतं. ओपन असेल तर पाया पडून घेतो. हा हे मंदिर ओपनच आहे. झालंय दर्शन माझं. सकाळपासूनच गणपती बाप्पाचं नाव घेतोय आणि ऑफिसला निघलोय. आजचा रस्ता, आजची हवा एकदम छान मूडमध्ये नेईल. तसं पण वातावरण आज एकदम फ्रेश सारखंच आहे.
10 वर्ष काय आता विचार नाही केला. 10 वर्ष म्हणजे आता 30 पर्यंत, माझं 5 वर्ष लाईफ ना. आता 5 वर्ष एक्सटेन्शन केलं ना, 10 वर्ष आम्हाला पुढे झाला, परत तो झाला.
आभाळ मस्तपैकी निळे झालेत.
घराच्या घरात पुरं करायचं हिशोबात कारभार नाही लावता.
हा रस्ता, हा सकाळचा वाईब आणि हेल्मेटमधून येणारा गार वारा. गाडी चालवताना मन एक अगदी फ्रेश होतं. रोजचा प्रवास आहे, पण बाप्पाच्या नावाने सुरुवात केली की सगळं वेगळंच वाटतं. चला, जरा लवकरच पोहोचलो ऑफिसला. थोडंसं 10-15 मिनिटापासून कामाला सुरुवात करतो.
450 का 4500?
4500.
काय बोलतोय? इंडिकेटर चालू आहे. 4500चा आहे.
हां.
काय ना.
फ्लायओव्हरवरून जाताना वरून दिसणारा नजारा, एक बाजूला मावळताना सूर्य आणि दुसऱ्या बाजूला गगनचुंबी इमारती. हा रस्ता रोजचा आहे, पण आज गणपती बाप्पाचं नाव घेतले म्हणून आज अधिक जास्त छान वाटते. थोडं ट्रॅफिक पण आहे, तरी एक वेगळी शांतता आहे आज. प्रवासात मन निवांत होतं, दिवस संपतो, पण मनात राहतात या रस्त्याच्या आठवणी. गणपती बाप्पाच्या कृपेने प्रत्येक वळण खास असतो, पण तुम्हाला त्या वळणावरून कसं जायचंय हे तुम्ही ठरवलं पाहिजे. सिग्नल लागला की तुम्हाला थांबावंच लागतं, पेट्रोल संपला की तुम्हाला भरावंच लागतं, तसंच वळण आली की तुम्हाला वळावंच लागतं.
एक जण जरी पडला की संपला. तो एक जण जरी पडला तर त्या अंगावरून जातील सगळे.
घराजवळ पोहोचलोय. दिवसभराचा प्रवास संपलाय, पण रस्त्यावरच्या मनातल्या आठवणी तशाच राहतील. प्रत्येक वळण, प्रत्येक सिग्नल आणि प्रत्येक हसरा क्षण. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आजचा प्रवास एकदम सफल झालाय. Ganpati Bappa Morya. भेटूया परत नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.